आमच्याकडे मयंक विष्णू कुवरा नावाचा पेशंट आला. 11 वर्षाचा मुलगा आहे. तो आम्हाला बोलत होता की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला. मग आम्ही त्याच्या जखमा बघितल्या तर त्याच्या डाव्या हाताला एक थोडंसं चिरलेलं थोडं होतं. आपण त्याला एक टाका घेतला आणि त्याला विचारलं की काय झालं, तर तो बोलला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला.
माझे नाव मयंक विष्णू कोहरा. मी शाळेतून जाता वेळेस माझ्यावर चिताचा हल्ला झाला.
कसं कसा चावला तुझ्या?
मी दोघं जण ना माझ्या
पुढं किती जण होते पुढं?
पुढे दोघं जण.
म्हणजे तुम्ही चार दोघं जण, चार चार जण होते.
नाही, आम्ही दोघंच जण होतो.
हां.
आणि माझा जे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता.
हां.
तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे. तर चिता निघाला. तर आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून मी त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे जाऊन खिचवलेला त्यांनी. तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड केली. ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगडं फेकल्या ना. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.
तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या
पुढं किती जण होते पुढं?
पुढे दोघं जण.
म्हणजे तुम्ही चार दोघं जण, चार चार जण होते.
नाही, आम्ही दोघंच जण होतो.
हां.
आणि माझा जे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता.
हां.
तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे. तर चिता निघाला. तर आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून मी त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे जाऊन खिचवलेला त्यांनी. तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड केली. ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगडं फेकल्या ना. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.